अकोले हॉस्पिटलच्या प्रथम वर्धापन दिनानिमित्त आयोजित करण्यात आलेले मोफत आरोग्य तपासणी शिबिर व रक्तदान शिबिर मोठ्या उत्साहात संपन्न झाले आहे. या कार्यक्रमासाठी आमदार डॉक्टर किरण लहामटे, हरिभक्त पारायण दीपक महाराज देशमुख, हरिभक्त पारायण सुनीताताई कातोरे, doctor Bhandpuli sir, doctor Sunil Dighe, doctor Sushant Gite, doctor Vijay Patel, doctor Ritika Patel, doctor Uday Kumar Badhe, doctor Amay Deshmukh, doctor Advait Deshpande, doctor Tushar Gawade, doctor Jeet Kulkarni, doctor Manoj Sadaphule, doctor Pravin Sable, doctor Ganesh Navale, doctor Asif Tamboli, doctor Madhukar Navale, doctor Viraj Shinde, doctor Machhindra Mandlik, doctor Shivaji Vaidya, doctor Suhas Shinde, doctor Sachin Hadawale, doctor Kiran Kanawade, doctor Sachin Navale तसेच विविध क्षेत्रातील मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी अकोला तालुक्यासह विविध भागांतील पेशंट व रक्तदाते मोठ्या प्रमाणात उपस्थित होते. यावेळी अकोले hospital staff, nursing staff, hospital staff, Medicover hospital, Arpan blood bank यांचे मोलाचे मार्गदर्शन झाले. शिबिराचा उद्घाटन समारंभ हरिभक्त पारायण दीपक महाराज देशमुख यांच्या हस्ते संपन्न झाला. सोबतच सर्व मान्यवरांच्या हस्ते दीप प्रज्वलन पार पडले. कार्यक्रमाच्या अखेर पेशंट व रक्तदाते या सर्वांचेच अकोले हॉस्पिटलच्या वतीने आभार मानण्यात आले.